नमस्कार, मी सुमित, तुम्ही पाहता LS Marathi. 12च्या election special बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून प्रभाग क्रमांक 194 मधून उमेदवारी न मिळाल्यानं संतोष धुरी यांनी भाजपची वाट धरली आहे. raj thackeray आणि uddhav thackeray यांच्या जागा वाटपात संतोष धुरी इच्छुक असलेला वॉर्ड क्रमांक 194 उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेकडे गेला आहे. यामुळे नाराज असलेल्या संतोष धुरी यांनी मंत्री नितेश राणे यांच्यासोबत मुख्यमंत्री devendra fadnavis यांची भेट घेतली. आज संतोष धुरी दुपारी 1 वाजता भाजपात प्रवेश करणार आहेत अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. यामुळे ऐन मनपा निवडणुकीत मनसेला मोठा धक्का बसला आहे. ठाकरेंच्या शिवसेनेचे प्रवक्ते अखिल चित्रे यांच्याकडून एक्स हँडलवर व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. भाजप मुंबईत प्रचार सभांमध्ये महिलांना नाचवून गर्दी जमवतं असं म्हणत अखिल चित्रे यांनी एक व्हिडिओ ट्विट केलाय. आमच्या महापुरुषांपुढे बायका नाचवता, कुठे नेऊन ठेवलाय आमचा महाराष्ट्र, असा सवाल देखील त्यांच्याकडून उपस्थित करण्यात आलाय. नवी मुंबईत सत्ता आपलीच आणि महापौर आपलाच होणार असा विश्वास वनमंत्री गणेश नाईक यांनी व्यक्त केलाय. सिडकोची घरं बांधली जातील तेव्हा त्या घरापेक्षा डबल घरं मिळणार असा शब्द देखील यावेळी त्यांनी दिलाय. नवी मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जनसंपर्काचा वेग वाढवण्यासाठी बेलापूर प्रभाग क्रमांक 27 आणि 28 मधील भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार आणि प्रमुख कार्यकर्त्यांसोबत आमदार MandaMhatre यांनी विशेष बैठक पार पाडली. या बैठकीत प्रचार सभा, प्रचार रॅलीचं नियोजन, प्रभागातील स्थानिक प्रश्न आणि आमदार MandaMhatre यांनी 151 बेलापूर मतदारसंघात केलेली विकास कामं हे सगळं पोहोचवण्यासाठी रणनीती आणि त्यावर चर्चा करण्यात आली. जालना महानगरपालिकेत अजित पवारांच्या राष्ट्रवादीनं प्रचाराचा नारळ फोडलाय. यावेळी आमदार विक्रम काळे, जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला. जालना महानगरपालिकेवर आमचाच महापौर होणार असा विश्वास आमदार विक्रम काळे यांनी व्यक्त केलाय. अमरावती महानगरपालिका निवडणुकीमध्ये साईनगर प्रभागातील युवा स्वाभिमानचे उमेदवार सचिन भेंडे यांच्या प्रचार कार्यालयाचं भाजप नेत्या नवनीत राणा आणि आमदार रवी राणा यांच्या हस्ते उद्घाटन पार पडलं. भाजपचे उमेदवार तुषार भारतीय यांच्या विरोधात राणा दाम्पत्य प्रचाराच्या मैदानात उतरलंय. साईनगर प्रभागात युवा स्वाभिमानचा उमेदवार निवडून येईल असा दावा देखील रवी राणांनी केलाय. अजित पवार शरद पवारांचे झाले नाही ते नांदेडकरांचे काय होणार असा निशाणा एमआयएमचे अध्यक्ष असदुद्दीन ओवेसी यांनी अजित पवारांवर साधलाय. ज्या माणसानं तुमचं पालन पोषण केलं, मोठं केलं, त्यांनाच तुम्ही घरी बसवलं असं अजित पवारांना म्हणत ओवेसी यांनी अजित पवारांवर टीका केली आहे. नांदेड महापालिका निवडणुकीत शिंदेच्या शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील आणि आमदार बाबूराव कोहळीकर यांनी चक्क अपक्ष उमेदवार मीनल पाटील यांच्या कार्यालयाचं उद्घाटन केलंय. ज्या प्रभागात शिवसेनेचा उमेदवार आहे त्याच प्रभागात आमदाराने अपक्षाच्या कार्यालयाचं उद्घाटन केल्यानं मतदार आणि कार्यकर्ते बुचकळ्यात पडले. त्यामुळे शिंदेच्या शिवसेनेमधील तीव्र गटबाजी उघड झाली आहे. रवींद्र चव्हाण यांनी केलेलं वक्तव्य दुर्दैवी आहे. लातूरची ही संस्कृती नाही, महाराष्ट्राची ही संस्कृती नाही असं म्हणत अमित देशमुख यांनी निषेध व्यक्त केलाय. भाजप कार्यकर्त्यांचा उत्साह पाहता लातूरमधून विलासराव देशमुख यांच्या आठवणी पुसल्या जातील यात शंका नाही, असं वक्तव्य भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलं होतं. 35 वर्षांपासून काँग्रेसचं काम करत असून काँग्रेसनं निवडणुकीत उमेदवारी का दिली नाही, असं काँग्रेस खासदार कल्याण काळेंना अपक्ष उमेदवार वाजिद खान यांनी विचारलंय. यावेळी लाला तांबोळी आणि रशीद पैलवान या दोन्ही काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यानं जीवे मारण्याची धमकी दिली असल्याचा आरोप देखील वाजिद खान यांनी केला आहे. जालना महानगरपालिका निवडणुकीत भाजप आणि Shivsena युती तुटल्यानंतर दोन्ही पक्षांनी स्वतंत्रपणे आपापले उमेदवार उभे केले आहेत. काल मुख्यमंत्री devendra fadnavis यांची जालना शहरात जाहीर सभा पार पडली. या सभेला शहरवासियांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून प्रतिसाद दिला. जालना शहरात शिवसेनेच्या 40 पेक्षा अधिक जागा निवडून येतील असा दावा अर्जुन खोतकर यांनी केला आहे. मालेगाव महापालिकेच्या निवडणुकीत 301 उमेदवारांमध्ये 131 महिला उमेदवारांचा समावेश आहे. या महिला प्रत्यक्ष निवडणूक रिंगणात आहेत. एक महिला बिनविरोध निवड झाल्यानं उर्वरित 83 जागांसाठी 130 महिला लढत देत आहेत. या होत्या आताच्या महत्त्वाच्या बातम्या. बघत रहा LS Marathi.